Sunglasses, glares, goggles वापरायला आवडत नसलेले किंवा आयुष्यात कधीच वापरत नसलेले व्यक्ती विरळच असतील. उन्हापासून डोळ्यांचे संरक्षण ही गरज म्हणून शोध लागलेल्या गॉगलचे रूपांतर आता फॅशन ॲक्सेसरीजमध्ये झाले आहे आणि लहान मुलं असो की सिनियर सिटीझन, स्त्री असो की पुरुष, प्रत्येकाला आपल्याकडे स्टायलिश, ब्रँडेड आणि ट्रेंडी गॉगल असावा असे वाटते. पण खरंच कधी कुणाला वाटलं होतं का की गॉगलसारख्या लहान गोष्टीसाठी सुद्धा लोक हजारो लाखो रुपये हसत हसत खर्च करतील? या गॉगलने इतके सगळ्यांना वेड लावले आहे की लग्नामध्ये स्पेशल काला चष्मा पोज असलेला फोटो काढल्याशिवाय लग्नाचा अल्बम हल्ली पूर्णच होत नाही. तुमच्या माझ्यासारखे सामान्य लोक आवड म्हणून, चैन म्हणून किंवा गरज म्हणून विविध स्टाईलचे, विविध रंगाचे गॉगल वापरतात. पण तुम्हाला माहीत आहे का की जगात असेही लोक आहेत ज्यांच्या ड्रेस कोडमध्येच काला चष्मा म्हणजेच काळा गॉगल लावणे कंपल्सरी आहे. याविषयीचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की मोठमोठ्या लोकांबरोबर जे त्यांचे सिक्युरिटी गार्ड्स असतात त्यांनी सतत काळाच गॉगल का लावलेला असतो? एका मिनिटासाठी सुद्धा ते त्यांचा काळा गॉगल डोळ्यावरून काढत नाहीत. हे कशासाठी? उन्हापासून बचाव म्हणून, फॅशन म्हणून की सामान्य लोकांना कळावं ते सिक्युरिटी गार्ड्स आहेत म्हणून? सिक्युरिटी गार्ड्सने काळा गॉगल लावणे यामागे खूप महत्त्वाची कारणे आहेत. त्यांचे गॉगल लावणे त्यांना त्यांचे काम चोखपणे करण्यास मदत करते. त्यांच्या काळा गॉगल लावण्यामागे एक महत्त्वाचे कारण आहे की त्यांना ज्या व्यक्तीची सुरक्षा करण्याची जबाबदारी दिलेली असते त्यासाठी चौफेर नजर ठेवावी लागते. गर्दीतील प्रत्येक व्यक्तीवर त्यांना बारीक लक्ष ठेवावे लागते, पण ते कुणाकडे बघत आहेत याचा कुणालाही बारीकसाही संशय येऊ नये, कोणालाही हे कळू नये, म्हणजेच कोणाचं लक्ष न वेधून घेता सर्वांवर लक्ष ठेवता यावे यासाठी त्यांना सतत काळा गॉगल डोळ्यावर घालून राहावे लागते. जर कधी काही आणीबाणीचा प्रसंग उद्भवला, म्हणजेच गर्दीमध्ये अचानक कोणी बंदुकीने फायरिंग सुरू केले किंवा ज्वालाग्रही पदार्थाचा स्फोट केला तर आपसुकच आपले डोळे आपोआप मिटले जातात. पण सिक्युरिटी गार्ड्सना या परिस्थितीमध्ये सुद्धा आपले डोळे मिटून घेण्याची परवानगी नाही. अशा वेळी त्यांच्या डोळ्यांच्या मदतीला धावून येतात त्यांचे काळे सनग्लासेस. याच काळ्या गॉगल्समुळे ते डोळे उघडे ठेवून पण स्वतःच्या डोळ्यांचे संरक्षण करू शकतात. आपली देहबोली म्हणजेच बॉडी लँग्वेज आपल्याविषयी बरेच काही सांगत असते. सिक्युरिटी गार्ड्सना संशयित व्यक्ती त्यांच्या देहबोलीवरून लगेच ओळखण्याचे खास प्रशिक्षण दिलेले असते. त्यामुळे एखाद्याच्या केवळ उभे राहण्याच्या किंवा काही विशिष्ट देहबोलीवरून ते थांगपत्ता लावू शकतात व संशयिताला वेळीच पकडून अनुचित प्रसंग टाळता येऊ शकतो.
अशा संशयितांना संशय येणार नाही यासाठी त्यांना त्यांचा काळा गॉगल लावूनच गर्दीचे नीट निरीक्षण करता येते. गर्दीमधल्या लोकांची देहबोली नीट ओळखण्यासाठी सिक्युरिटी गार्ड्सना आपली नजर तेज ठेवावी लागते. लांबून सुद्धा कोणाच्या जर काही संशयास्पद हालचाली सुरू असतील तर त्यावर बारीक लक्ष ठेवावे लागते. यासाठी डोळ्यांची भरपूर काळजी घेणे अतिशय आवश्यक आहे, कारण सतत अथांग गर्दीवर बारीक नजर ठेवणे सोपे काम नव्हे. त्याने डोळ्यांवर भरपूर ताण येतो व कामात चूक होण्याची शक्यता असते व याच डोळ्यांवरील ताण कमी व्हावा तसेच प्रखर सूर्यप्रकाश, वातावरणातील धूळ, कचरा, जोरात सुटलेलं वारं यापासून डोळ्यांना जपण्यासाठी सिक्युरिटी गार्ड्सना कायम काळा चष्मा डोळ्यांवर कॅरी करावा लागतो, कारण त्यांचे डोळे आणि लोकांना परफेक्ट ओळखण्याचं स्किल म्हणजेच त्यांचं प्रमुख सुरक्षा अस्त्र आहे. त्यामुळे डोळ्यांची काळजी घेणे ही त्यांची मुख्य जबाबदारी आहे. कोण जाणे, येत्या काही वर्षात विकसित होत जाणाऱ्या टेक्नॉलॉजीच्या मदतीने सुरक्षा रक्षकांना जेम्स बॉन्डच्या पिक्चरमधल्यासारखे गॉगल्स मिळतील, ज्यामध्ये ultra modern scanners, sensors, motion observer आणि मेटल डिटेक्टर्स सुद्धा असतील, जेणेकरून त्यांचं काम तुलनेनं सोपं व्हायला मदत होईल. तुर्तास तरी सिक्युरिटी गार्ड्सना त्यांचे गट फिलिंग, देहबोलीवरून माणूस ओळखण्याची शक्ती आणि त्यांचा फेमस काला चष्मा यांच्या भरवशावरच आपले जोखमीचे काम करावे लागणार. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, सिक्युरिटी गार्ड्सना या काळ्या गॉगलमुळे खरोखरच मदत होत असेल का? आपले मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.